उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे अकोलेकाटी येथे ईद ए मिलादुन्नबी निमित्ताने डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम बहुउद्देशीय सामाजिक संस्था व मुस्लिम युवक संघटना अकोलेकाटी यांच्या वतीने गावामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा विविध स्पर्धेचे आयोजन मुस्लिम तरुणांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी विजेत्या स्पर्धकांना डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम बहुउद्देशीय सामाजिक संस्था व मुस्लिम युवक संघटना अकोलेकाटी यांच्यामार्फत ट्रॉफी व प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात आले. कार्यक्रमावेळी सामाजिक कार्यकर्ते शेख, त्याचप्रमाणे युवा सेनेचे तालुका प्रमुख आतिश गवळी, राष्ट्रवादीचे सागर यादव व अकोलेकाटीचे पोलीस पाटील बापूसाहेब पाटील यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूरज मुलानी यांनी तर आभार प्रदर्शन सुलेमान मुलानी यांनी केले. यावेळी संस्थेचे आमिर मुलानी, सुलेमान मुलानी, रियाज माडीवाले, सूरज मुलानी, मोहसिन मुलानी, समीर इक्बाल शेख, नसीर इनामदार, हमीद मुलानी, कचूर मुलानी, फिरोज पठाण, शहीद मौला मुलानी, शौकत मुलानी व मुस्लिम समाजातील युवक व मंडळाचे सर्व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
ज्या प्रकारे प्रत्येक समाजाची संघटना असते आणि ती जी ताकद बनते आपल्या समाजाची, अशी ताकद ह्या मुस्लिम समाजानं बनवावी अशी मी मुस्लिम समाजाला आवाहन करतो. हे जे त्यांनी आज काय बक्षीस वितरण केलेलं आहे, हे बक्षीस वितरण तर प्रत्येक समाजातील आमच्या लोकशाहीर अण्णाभाऊ तरुण मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तरुण मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ, गावातल्या जे प्रमुख समाज आहेत ते सर्व बक्षीस देतात. परंतु मुस्लिम समाजच जो मागे राहिला होता, हे बक्षीस विद्यार्थ्यांना नसून हे खरं तर गावच्या वतीने मुस्लिम समाजाला आहे. हे समाज एकत्र झाला आणि समाजानं इतका मोठा कार्यक्रम केला, त्याबद्दल मी समाजाचा मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढच्याही काळात या समाजाने असंच प्रगतीसाठी झटावं. जे शेख साहेबांनी विचार सांगितले तेच विचार भारतीय संविधानात आहेत, तेच विचार श्रीमद भगवद्गीतेत आहेत. सर्व समाजाने शांततेत आणि समाजाच्या हितासाठी आणि गावच्या भल्यासाठी आणि पूर्ण देशाच्या हितासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे आणि सर्वांनी एकत्र राहायचं आहे. प्रत्येक धर्माची भावना आहे की समाज एक ठेवा, कोण खोटं बोलू नये, कोणाला शिवीगाळ करू नये, सर्वांनी एकत्र राहावे. प्रत्येक समाज हा हेच धोरण शिकवतो आणि इस्लाम धर्म सुद्धा शांततेचा मार्ग स्वीकारतो. इस्लाम धर्म मुस्लिम समाजाबद्दल मला नवल वाटतं की सध्या देशभरात जे वातावरण आहे, हिंदू मुस्लिम असू द्या काय असू द्या, पण मला एक वाटतं जे मुस्लिम समाज आपलं जे नमाज अदा करताना दिवसातून 5 वेळा या भारत मातेला नतमस्तक होतो, असा समाज गद्दार असू शकतो का? अशा समाजाला माझं, अशा शांततेचा समाज असणाऱ्या समाजाच्या माझ्या तरुणांना आव्हान आहे की या समाजानं भविष्यातही माझ्या गावाला, माझ्या समाजाला, प्रत्येक समाजासाठी चांगला निर्णय घ्यावा आणि या समाजानं असाच आपल्या समाजाचा बरोबर गावचा उद्धार करावा. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या युवक मंडळाचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.